नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडीचं विठ्ठल केसरी भव्य दिव्य मैदान, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा हे दोन्ही नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्री मित्रांनो महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले जात होते. आणि मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये मयूर धुमाल यांच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5वरती, तर मित्रांनो तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 7वरती. या गटामध्ये आपल्याला बकासूर मित्रांनो आज पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती किंवा गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला वेगाचा शेवट नक्कीच मित्रांनो पळताना दिसेल. तर दोन्ही नंदींना आणि आज येणाऱ्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.